महायुतीला सत्तेवर आणणारी ladki bahin yojana या ना त्या कारणानं सतत वादाच्या भोवऱ्यात आहे. इतर खात्यांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येत असल्याचा आरोप सातत्यानं होतो. आता मात्र लाडकी बहीण योजनेच्या निधीवर चक्क पुरुषांनी डल्ला मारल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेवर 14,298 पुरुषांनी डल्ला मारलाय. 10 महिन्यापर्यंत या लाडक्या पुरुषांना 21 कोटींपेक्षा अधिक रुपयांचं वाटप करण्यात आल्याची माहिती आहे. पाहूया हा special report.
लाडक्या बहिणींच्या पैशांवर पुरुषांचा डल्ला. 14,298 पुरुषांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. 10 महिन्यात योजनेतून 21 कोटी रुपये लाटले. निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेवर आता लाडक्या भावांनी म्हणजे पुरुषांनी डल्ला मारलाय. खोट्या माहितीच्या आधारे पुरुषांनी फॉर्म भरलेत आणि तब्बल 14,000 अधिक पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उकळले.
त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेली असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागे पुढे बघणार.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे, सरकारने स्पष्ट केली आहे. चुकीच्या पद्धतीने जे आमच्या लाडक्या बहिणीने घेतले आहे त्याबद्दल सरकारची भूमिका क्लिअर आहे की वसूल करणार नाही. पण त्या महिलांच्या पैसे जर भावांनी घेतले असेल किंवा व्यक्तीने घेतले असेल, पुरुष व्यक्तींनी, तर गुन्हाही दाखल केला पाहिजे आणि पैसे वसूल केले पाहिजे.
योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करत असताना हा प्रकार समोर आलाय. 2024 मध्ये जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हापासूनच maharashtra तल्या लाडक्या बहिणींना सरकारने महिन्यासाठी 1,500 रुपये द्यायला सुरुवात केली. या योजनेची व्याप्ती इतकी की निवडणुकीच्या वेळी ही योजना गेम चेंजर ठरली असं बोललं जातं. मात्र याच योजनेतलं काळं बेरं आता समोर येतंय.
पुरुषाचं नाव याच्यावर कसं कसं काय त्याला पैसे देतील कोण? त्यांचं काय म्हटलं ते मला काय कळलं नाही आहे. पण पुरुषांची नावं ताबडतोब आपल्याला कळतं ना, हा पुरुष आहे ते नाही. मग त्यांना काय म्हणायचं होतं, त्या पुरुषांनी महिलांची नावं पुढे करून त्यांनी घेतली की काय काय कसं आहे हे सर्व पाहावं लागेल. असं आहे की त्याच्यावर ताबडतोब मला काय सांगता येणार नाही, परंतु जर काय असं असेल तर ते चौकशी करतील.
आणि पुरुषांनी असं पुरुषांना मिळणं शक्य नाही. पुरुषांनी काय महिलांना पुढे करून काय केलं असेल आणि चुकीचं काय केलं असेल तर शेवटी आपल्या घरातल्या महिलांचा फॉर्म सुद्धा पुरुषच भरणार आहेत, पण त्यांच्या नावाने भरला का महिलेच्या नावाने भरला आणि जो चुकीचा भरला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
सरकार लाडकी बहीण योजनेवर वर्षाकाठी 42,000 कोटी खर्च करते. अनेक खात्यांचे पैसे लाडक्या बहिणींसाठी वळवले गेले आणि त्यातून निर्माण झालेली मंत्र्यांमधली कटुताही आपण पाहिली आहे. पण त्याच योजनेत आता थेट पुरुष लाभ उकळत असतील तर एकूणच याच्या चौकशीची मागणी केली जाते.
14,000 एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे? कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे फॉर्म भरायचा त्याची inquiry केली पाहिजे. इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठलं सॉफ्टवेअर आहे, कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं? एवढा मोठा पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे SIT किंवा ED आणि CBIची inquiry झाली पाहिजे.
हे पहा, हे सगळं मतासाठी त्यावेळेस केलेली योजना आहे. आता तिच्यातले लूपहोल्स समोर येत आहेत. नियम कायदे त्यावेळेसही होते, परंतु ते पाळले गेले नाही. सरसगट मताच्या प्रलोभनाने सगळे फॉर्म स्वीकृत केले आणि त्यात आता पुरुषांचे झाले असं तुम्ही सांगताय. सरकारने जर पुढे आणलं असेल तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी गंभीर आहेत. आता याच्यातून कोणाला वसूल करावं न करावं, अधिकाऱ्यांनी नीट फॉर्म भरले नाही भरले, या सगळ्या गोष्टी तर चौकशीच्या आहेत.
ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे अशा महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र सरकारी नोकरीत असणाऱ्या आणि 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या महिलांनीही या योजनेतून पैसे घेतले होते. त्यानंतर सरकारने पडताळणी करत त्या महिलांना योजनेतून वगळलं. मात्र आता योजनेतून चक्क पुरुषांनी तब्बल 21 कोटी रुपयांपेक्षा अधिक लाटले आहेत. अजित पवारांनी हे पैसे सरकार वसूल करेल असं सांगितलंय, पण नेमके कसे वसूल करणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. Bureau report, ABP Majha.